रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले गेली दहा वर्षे झाले भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहेत. त्यांनी मंत्रिपद भोगलेलं आहे, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कोणत्याही नेत्याला प्रत्येक वेळी ही अपमानास्पदच जागा दिली जात आहे. कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्यांना बोलवलं जात नव्हतं, कुठल्याही बॅनरवरती त्यांचा फोटो नसता किंवा कुठल्याही मीटिंगला भारतीय जनता पक्ष किंवा एन डी एचे जे काही कार्यक्रम असतात त्यावेळेस त्यांना बोलवलं जात नव्हतं. याचीच खंत म्हणून आता गेल्या दहा वर्ष मंत्रिपद भोगल्यानंतर आता आठवले यांना असं आठवलं की आपली आता बेइज्जत होत आहे, आपल्याला अपमानास्पद वागणूक दिली जाते. अशातच राज ठाकरे यांनी आता एन डी एच्या सोबत जवळजवळ केली सुरू सुरुवात केली आहे. कदाचित त्यांना काही जागा दिली जातील हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु आता अशीच आगपाखड रामदास आठवले यांना होत आहे, कारण की महादेव जानकर यांना एक जागा दिली गेली, आठवले यांनी दोन जागा मागितल्या होत्या, परंतु त्या दोन्ही जागाबद्दल आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही राष्ट्रीय नेतेपदा म्हणा किंवा यांनी आतापर्यंत कुठलीही त्यांना भेट दिलेली नाही आहे किंवा त्यांच्या गोष्टीचं त्यांना उत्तर देखील दिलेलं नाही. अशातच आता आठवले यांनी पुन्हा येथे एक मिटिंग घेतली, ज्यामध्ये त्यांचे राष्ट्रीय जे काही सदस्य होते, नेते होते, यांच्यात मिटिंग घेतली आणि आता फायनल केलेली आहे की जर भाजपा त्यांना मदत करत नसणार तर भारतीय जनता पक्षाचा कोणताही उमेदवार उभा असेल तर त्यांच्या विरोधामध्ये ते आपली भूमिका घेणार आहेत. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यांचा हा निर्णय ठरणार आहे, परंतु सध्या तरी त्यांचं असं मत आहे की जर आम्हाला जी मागितलेल्या जागा नाही भेटल्या तर आम्ही भाजपाच्या विरोधामध्ये उभे राहणार आणि ह्याचा एक प्रकारे त्यांनी धमकीच दिलेली आहे.
रिपब्लिकन पक्षाची होत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षांनी भारतीय जनता पक्षाकडे, ज्या पक्षासोबत गेल्या बारा वर्षापासून आम्ही आहोत, बारा वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे बारा वाजवायचे आहेत आणि त्यांचे बारा वाजवायचे असल्यामुळं आम्ही बीजेपी सोबत आहोत. तर त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे की रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे जर दोन जागा निवडून आल्या तर. आणि आम्ही मी सोलापूरमध्ये पंचवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील.
पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षांना मात्र प्राधान्य दिलं जातं. पण जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं दोन हजार बारामध्ये मुंबईच्या बीएमसी निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती आरपीआयने पाठिंबा दिल्यानंतर, ते आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही आहे. ती महायुती आरपीआयच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन पक्षाला कडे लक्ष दिलं जात नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्यासमोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं देशभर पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं दोन आमदार निवडून आणलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही.
रामदास आठवले यांची खंत आहे की आतापर्यंत त्यांनी जागा मागितल्या, विधानसभेला देखील जागा मागितल्या, परंतु त्यांना महाराष्ट्रामध्ये देखील मंत्रिपद दिले नाही. लोकसभेमध्ये त्यांना एकच मंत्रिपद दिले होते, ते त्यांचं स्वतःचं होतं. परंतु कुठल्याही मंडळावर नाही किंवा कुठल्याही विधानसभेला म्हणा त्यांना आतापर्यंत जागा दिली नाहीत किंवा मंत्रिपद दिले नाही. अशामुळे ते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलत आहेत, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलत आहेत. येणारा काळ हा ठरवेल की रिपाई आता कुठली भूमिका भूमिका घेते. परंतु सध्या तरी आंबेडकरी समाजाचं जे ते सल आहे की रामदास आठवले हे सातत्याने भाजपाच्या जवळ असतात, ते त्यांनी आता बाजूला ठेवावं आणि एक आंबेडकरी बाणा म्हणून जगावं, हीच आता आंबेडकरी जनतेची ही एक ताठर भूमिका आहे. ही देखील आंब रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी आत्मचिंतन करावे आणि आत्ता तरी भाजपाला सोडचिठ्ठी द्यावी.